नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. भारतीय संविधानानं प्रत्येकाला मतदानाचा अधिकार दिलाय. मतदार जागृती अभियानात मेहेर इंग्लिश स्कूलच्या शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मतदानाचा हक्क बजावणे हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. मतदान करूया, देशाचे उज्ज्वल भवितव्य घडवूया, असं प्रतिपादन मेहेर इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापिका प्राध्यापक अनुरीता झगडे यांनी केलंय. हिंद सेवा मंडळाच्या मेहेर इंग्लिश स्कूलच्या वतीनं बसस्थानकाजवळ छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर पथनाट्य सादर करून मतदार जागृती अभियान राबवण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून पथनाट्याची सुरुवात करण्यात आली. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा तू धागा हो हे ब्रीद वाक्य घेऊन आणि आचारसंहितेच्या नियमांचं काटेकोरपणे पालन करून पथनाट्य सादर करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी शाळेचे चेअरमन जगदीश झालाणी व हिंद सेवा मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मार्गदर्शन लाभले. या प्रसंगी शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक शमुएल गायकवाड, मेहेर इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापिका प्राध्यापक अनुरीता झगडे, मोनिका बामदळे, गीता वलाकुट्टी, अश्विनी रक्ताटे, शीतल दळवी, विमल आवारे, ऐमन बागवान, समीना शेख, विनीता पटवेकर, आशा घोरपडे, किरण साठे तसेच शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आदींसह विद्यार्थी उपस्थित होते.
नमस्कार. हिंद सेवा मंडळ संचलित मेहेर इंग्लिश स्कूलने आज मतदार जनजागृती अभियानाअंतर्गत मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो मतदान करण्यासाठी एक पथनाट्य सादर केले आणि या पथनाट्याचं वैशिष्ट्य म्हणजे या शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका आणि मुख्याध्यापक स्वतः सहभागी झाले. त्यांनी हे संहिता लेखन केलं आणि मतदार जनजागृती अभियानामध्ये महत्त्वाचा सहभाग नोंदवला. यासाठी हिंद सेवा मंडळाचे सर्व माननीय पदाधिकारी आणि मेहेर इंग्लिश स्कूलचे चेअरमन माननीय जगदीश झालानी तसेच वाहतूक पोलीस शाखा गायकवाड सर, त्याचबरोबर सर्व शासकीय कार्यालय यांचंही आम्हाला मोलाचे मार्गदर्शन आणि सहकार्य लाभले. सर्व नागरिकांना, बंधू भगिनींना आणि युवा युवतींना एक नम्र विनंती आहे की आपण या मतदानात सहभागी होऊयात आणि लोकशाही वाचवूयात, देशाचं भविष्य उज्ज्वल करूयात. जय हिंद, जय भारत.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.